लोकसभा निवडणुकीत Baramati मतदारसंघ अतिशय चर्चेचा विषय राहिलाय. इथलं राजकीय समीकरण कसं बदलत गेलं ते आपण सगळ्यांनी पाहिलंय. पण आता काही दिवसांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या बाजूने वाहत असलेलं वारं आपल्या बाजूने आणण्यासाठी मोठ्या हालचाली करणं अजितदादा पवार यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण Baramatiतच जर अजितदादा यांना पुन्हा पराभवाचा झटका बसला तर राज्याच्या राजकारणातलं त्यांचं वर्चस्व संपायला फारसा वेळ लागणार नसल्याचं बोललं जात आहे. याच अनुषंगाने अजितदादा गटाची महत्त्वाची बैठक संपन्न झाली असल्याची चर्चा आहे. या बैठकीत विधानसभेच्या प्रचाराचा शंखनाद करण्याआधी Baramatiत डाव टाकणं गरजेचं आहे, म्हणून येणाऱ्या 14 तारखेला Baramatiत काही नियोजन करण्यात आलंय. आता या दिवशी नेमकं काय घडणार आहे, त्याचा परिणाम काय होणार आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या Sattawariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सानिका उक. लोकसभा निवडणुकीत अजितदादांचा फक्त एकच खासदार निवडून आलाय. लोकसभेतील या पराभवानंतर साहजिकच आगामी विधानसभा निवडणूक दादांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. सोबतच 12 तारखेला विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात काही महत्त्वाचे निकष बाहेर येईल अशीही शक्यता दिसते. या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून 14 जुलैला Baramatiमध्ये भव्य सभा घेण्यात येणार आहे असं दिसतंय. आजपर्यंत झालेल्या सभापेक्षा ही सभा जास्त भव्य असणार असल्याची देखील चर्चा आहे. म्हणजेच लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर अजित पवार आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते पहिल्यांदाच Baramatiमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. विधान परिषद निवडणुकीनंतर अवघ्या 2 दिवसांनी ही सभा होत असल्याने या सभेला मोठं महत्त्व प्राप्त होतंच, पण या सभेत कोण, कोणती आणि कशी भूमिका मांडतं हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. कारण या सभेत येणारी जनता Baramatiची असल्यामुळे इथले वक्तव्य अत्यंत जबाबदारीने केले जाणार आहेत. यामध्ये अजितदादा यांनी विधानसभेत अर्थसंकल्प मांडला असल्याने Baramatiच्या विकासासंदर्भात बोलून ते जनतेवर मोठा प्रभाव पाडतील असं बोललं जातंय. म्हणजेच यामध्ये एक अंदाज असाही लावता येईल की त्यांनी जाहीर केलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याची सुरुवात जर Baramatiतून झाली तर राज्यात सकारात्मक मेसेज जाऊ शकतो. पण महायुतीमधील वाद, आरक्षणाचा प्रश्न, लोकसभा निवडणुकीतील बारामतीकरांचा कौल या सर्व विषयांवर अजित पवार आपल्या होम ग्राउंडवर नेमकी काय भूमिका मांडणार आहेत हे कोणालाही पूर्णपणे स्पष्ट सांगता येणार नाही. पण सध्या तरी महायुतीसोबतच लढणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं असल्याची चर्चा आहे. त्यामुळे मित्रपक्षांची या बैठकीबाबत काय मतं असणार आहे त्यावरून आगामी निवडणुकीचे समीकरण लक्षात येऊ शकेल असं वाटतं.
आता आगामी विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास सुनील तटकरे व्यक्त करून एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असावेत अशी चर्चा आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत जर यदा कदाचित मतांची विभागणी झाली तर महायुतीच्या पराजयाचं खापर दादांवर येईल आणि असं झालंच तर Baramatiत होणाऱ्या शक्ती प्रदर्शनाला काही एक महत्त्व राहणार नाही. त्यासाठी मतांची फाटाफूट होऊ नये म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेही आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केली असल्याचं बोलण्यात येत आहे. आता साहजिकच निवडणुकीच्या दृष्टीने खबरदारीचा उपाय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमदारांसाठी हॉटेल बुक करणार असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीचे या निवडणुकीत 2 उमेदवार रिंगणात आहेत, तर या पक्षाकडे हक्काची 43 मतं आहेत. विधान परिषद निवडणुकीत विजयाचा कोटा पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादीला आणखी 3 मतांची आवश्यकता असून ते आता कोणते डाव टाकतील याबाबत स्पष्टता नाही. पण Baramatiत होणाऱ्या या शक्ती प्रदर्शनाचा फायदा अजितदादा पवार यांना होईल का याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.